दहावी पासवरून नवीन एक सरळ सेवा भरती आलेली आहे. यासाठी मराठी भाषा, आपल्या महाराष्ट्रासाठी मराठी भाषा येणं आवश्यक आहे आणि विशेष म्हणजे याला एकच परीक्षा आहे, कोणतीही प्री मेन्स असं काही नाही. आणि वेतन जर बघाल तर वेतन जबरदस्त आहे मित्रांनो. सर्व या ठिकाणी भत्ते बित्ते धरून जर बघितलं तर पस्तीस हजार रुपये एवढं तुम्हाला प्रति महिना वेतन पण असणार आहे. संपूर्ण माहिती तर आपण या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन मित्रांनो या ठिकाणी पाहणारच आहोत. आणि तुमच्या माहितीसाठी अजून एक या ठिकाणी सांगायचं म्हणजे मित्रांनो, आता सध्या साठ हजारपेक्षा जास्त सध्या वॅकन्सी चालू आहेत. ओके, मग त्यामध्ये काही रेल्वेचे असतील आणि बाकीच्या सगळ्या ह्या सर्व टेलिग्राम चॅनलवरती पण टाकलेल्या आहेत. समजा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती नाही सापडल्या तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ज्या या ग्रुपमध्ये ॲड केलेलं आहे तर त्यामध्ये पण तुम्हाला हे सर्व रिक्रुटमेंटबद्दल माहिती ऑलरेडी दिलेली आहे, लिंक पण दिलेली आहे. आणि तुम्ही अजून जरी जॉईन नसाल मित्रांनो आपल्या या बॅचला, जे तुमचे मित्र मैत्रिणी अजून जॉईन झाले नसतील तर त्यांना सुद्धा मित्रांनो इन्फॉर्म करू शकता. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला ऑल इन वन बॅच आहे, सरळ सेवा प्लस रेल्वे भरती आहे, रेल्वेची संपूर्ण तयारी होती, सरळ सेवेची तयारी होती, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. यामध्ये तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात, ऑनलाईन टेस्ट आहेत, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, म्हणजे याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. तर जे विद्यार्थी अजून जॉईन व्हायचे राहिले असतील फक्त दोनशे नव्याण्णव मित्रांनो बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण जॉईन केलं जातं, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे अपडेट वगैरे या ठिकाणी भेटत राहतात. आणि डेली लाईव्ह क्लास असतो, त्यामुळे लाईव्ह क्लासमध्ये पण तुम्हाला याचे अपडेट भेटत राहतात. चला तर मग थंबनेलवर दिलेली संपूर्ण माहिती ऑफिशियली या ठिकाणी पी डी एफमधून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर जसं की ही जी भरती आहे मित्रांनो, National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच या ठिकाणी नाबार्ड अंतर्गत ही भरती आलेली आहे. गट क चं हे पद आहे मित्रांनो, ऑफिस अटेंडंट या पदाचं नाव आहे. काय आहे? ऑफिस अटेंडंट या पदाचं नाव असणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी दोन ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर या दरम्यान काय करायचे आहेत आपल्याला ॲप्लिकेशन करायचे आहेत. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी याची परीक्षा मी तुम्हाला थंबनेलवर सांगितलं की एकच परीक्षा आहे आणि ती परीक्षा कधी होणार त्याची सुद्धा डेट यांनी पहिल्यांदाच दिलेली आहे. असं खूप क्वचित जाहिराती असतात की ज्यांच्या परीक्षेची डेट अगोदरच दिली जाते, नाहीतर बऱ्याच जाहिरातीमध्ये असं लिहिलं जातं की नंतर कळवण्यात येईल वगैरे वगैरे, परंतु इथं याची डेटसुद्धा मित्रांनो लगेचच पुढच्या महिन्यात परीक्षा असणार आहे. त्यामुळे खूप क्विक प्रोसेस होईल असा अंदाज आहे, कारण एकच परीक्षा आहे आणि ती पण लगेचच एकवीस नोव्हेंबरला या ठिकाणी परीक्षा असणार आहे. आता ही जी जाहिरात आहे ऑफिस अटेंडंटची, तर ही ऑल इंडिया जाहिरात आहे, कारण नाबार्ड तर सगळ्या देशामध्ये आहे, परंतु यांचा क्रायटेरिया जो आहे तो महाराष्ट्राचा कट ऑफ, म्हणजे तुमची स्पर्धा फक्त तुमच्यापुरतीच असणार आहे, कारण महाराष्ट्राचा प्रत्येक राज्याचा, not only Maharashtra, प्रत्येक राज्याचा काय होणार आहे मित्रांनो, कट ऑफ जो आहे तो त्यांच्या त्यांच्यापुरता लागणार आहे, सेपरेट लागणार आहे. ते पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे या ठिकाणी बाकीच्या जिल्ह्याच्या जर जागा बघितल्या दोन चार दोन चार आठ अशा जागा आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्रासाठी जर बघितलं मित्रांनो सर्वाधिक जागा आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर सर्वाधिक जागा आहेत या ठिकाणी, टोटल पस्तीस जागा, बाकीच्या तुलनेमध्ये सर्वाधिक जागा आहे. टोटल जर या ठिकाणी जागा बघितल्या तर टोटल एकशे आठ जागा आहेत, त्यापैकी फक्त महाराष्ट्रासाठी मित्रांनो पस्तीस जागा आहेत. आता याची जाहिरात जेवढी या ठिकाणी तुमच्या कानावरती बाकीचे जाहिरात येतात, रेल्वेच्या असू द्या किंवा स्टाफ सिलेक्शनच्या असू द्या, त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला ही जाहिरात क्वचितच ऐकायला भेटेल, कारण जागा कमी, ज्या त्याची ॲडव्हर्टाईज कमी, त्याची स्पर्धा कमी, फॉर्म येणे कमी, त्यामुळे तुलनेने ओव्हरऑल ॲव्हरेज स्पर्धा बघितलं तर समान राहत असते. त्यामुळे ताण घ्यायचा नाही. इच्छुक असाल, तुमची इच्छा असेल, संपूर्ण जाहिरात अगोदर पहा, माहिती पहा आणि नंतर तुम्ही डिसाईड करा. तर या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी काय केलेलं आहे तर त्यांनी वयाचा क्रायटेरिया जो दिलेला आहे तर तो वयाचा क्रायटेरिया मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे एक दहा दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं तीस वर्ष वय या ठिकाणी पाहिजे आहे. म्हणजे तुमचा जन्म जो आहे, तुमचा जन्म या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, दोन दहा चौऱ्याण्णव ते या ठिकाणी एक दहा दोन हजार सहा या दरम्यानचा तुमचा काय पाहिजे आहे, जन्म पाहिजे आहे, तर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात. यामध्ये सूट पण दिलेली आहे. काय केलेलं आहे, सूट पण. जे एस सी एस टीचे उमेदवार आहेत त्यांना पाच वर्षाची सूट दिलेली आहे, जे ओबीसी कॅन्डिडेट आहे त्यांना तीन वर्षाची सूट दिलेली आहे. तसंच आपण या ठिकाणी पी डब्ल्यू बी डी असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, विडो वुमन असतील, यांच्यासाठी पण या ठिकाणी सूट दिलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं एज्युकेशन. आता दहावी पास जरी दिसत असलं तर हे काहीतरी म्हणजे अशा खूप कमी रिक्वायरमेंट असतात की त्याला दहावी पास म्हणजे ग्रॅज्युएशन चालत नाही असा याचा यांनी काय केलेला असतो, अर्थ काढलेला असतो. आणि त्यापैकीच ही परीक्षा आहे एक की ज्याला काय पाहिजे मित्रांनो, दहावी पास तर पाहिजे आहे, ठीक आहे, दहावी पासवाले तर या ठिकाणी पात्र आहेत. परंतु तुम्ही खाली जर या ठिकाणी गेला, ओके, तर तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे की बाबा the candidate should be an under graduate. तो तुमचं ग्रॅज्युएशन नसलं पाहिजे, तुम्ही अंडर ग्रॅज्युएटच पाहिजे आहे या विद्या या जाहिरातीसाठी. म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र नाही असा याचा अर्थ होतो. Candidate possessing graduation and higher qualification are not eligible. परत मला फोन करून या बाबतीमध्ये विचारू नका, कारण स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो की तुमचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा त्याच्यापेक्षा जास्त झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र नाही. भले तुमचं एफ वाय झालं असेल, एस वायला असेल तरी पण तुम्ही भरू शकता, ओके. परंतु तुमचं जर या ठिकाणी टी वाय झालं असेल ग्रॅज्युएशन किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण तर तुम्ही याच्यासाठी पात्र नाही, हे लक्षात ठेवा. दहावी बारावी एस वायपर्यंत ठीक आहे, तिथपर्यंत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता असा त्याचा स्पष्टपणे अर्थ आहे. त्यानंतर याची परीक्षा जर बघितलं तर याच्या परीक्षेला मित्रांनो गणित, बुद्धिमत्ता, ओके, इंग्लिश, जी के आणि गणित, ओके, म्हणजे मॅथ, रिजनिंग, इंग्लिश लँग्वेज आणि जी के हे विषय आहेत. एकशे वीस प्रश्न आहेत, एकशे वीस मार्क आहेत आणि दीड तासाचा या ठिकाणी वेळ असणार आहे. आणि ही जी परीक्षा आहे मित्रांनो तर ही परीक्षा झाल्यानंतर म्हणजे ही जी परीक्षा आहे ती हिंदी आणि इंग्लिशमधून दोन लँग्वेजमधून होणार, परंतु मराठी लँग्वेजचं काय या ठिकाणी वैशिष्ट्य आहे तर ही परीक्षा झाल्यानंतर तुमची एक लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये असेल तर तुम्हाला मराठी बोलता येतं का, ओके, स्टेटच्या त्या त्या स्टेटची भाषा तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेबल केलेली आहे. मग त्या त्या स्टेटची भाषेचं लिस्ट पण त्यांनी दिलेलं आहे की बाबा कोणत्या भाषेसाठी कोणती या ठिकाणी लँग्वेज या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तर या ठिकाणी बघा, आपण या स्पष्टपणे दिलेलं regional office state and their official language, तर ही लँग्वेज तुम्हाला बोलता येणं, लिहिता येणं, वाचता येणं हे अनिवार्य आहे. मग आपण जर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रासाठी जर बघितलं, ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रासाठी जर या ठिकाणी बघितलं तर त्यांनी मराठी आपली मात या ठिकाणी मातृभाषा अनिवार्य केलेली आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातील ज्या जागा आहेत त्याला यू पी बिहारवाले किंवा इतर राज्यातले विद्यार्थी पात्र होऊ शकणार नाहीत, हे लक्षात ठेवा, कारण त्यांना मराठी लिहिता वाचता बोलणं येणं कंपल्सरी आहे. अजून एक स्पर्धा कमी होण्याचा मुद्दा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा, तुम्ही जर पात्र नसाल तर मी अगोदरच सांगितलं डिस्क्रिप्शनमध्ये बाकीच्या पण परीक्षा आहेत, ज्याला ज्याला पात्र आहात, पात्र आहात म्हणजे ते खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी पात्र असणं, कारण आजकाल जाहिरातीत इतक्या किचकट अटी दिलेल्या आहेत, ओके, की पात्र होणंच पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी कठीण व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ज्याला ज्याला पात्र आहे डिस्क्रिप्शनमध्ये बारावीवरून एन टी पी सीची भरती आहे रेल्वेची मराठीमधून, ती भरा, चालू आहे सध्या फॉर्म भरणं. त्यानंतर एन टी पी सी graduates आहे तो भरा, ठीक आहे. एस एस सी जी डीची चालू आहे एकोणचाळीस हजाराची भरती, ती पात्र असाल तर तो भरा. पात्र होणं, या परीक्षेला पात्र होणं, अभ्यास करणं, पास होणं ही तर पुढची गोष्ट आहे, पात्र होणंच कठीण व्हायला लागलं, एवढ्या अटी आहेत. बघा आता नाबार्डला त्यांना तर आपल्या महाराष्ट्रासाठीच काय अट द्यायची होती काय काय समजले नाही, परंतु स्पष्टपणे यांनी अट दिलेली आहे. जर एस सी एस टी आणि ओ बी सी कॅन्डिडेट असाल तर त्यांना महाराष्ट्रासाठी स्पेशल यांनी उल्लेख केलेला आहे, तर मॅन्डेटरी केलेला आहे. ओके, काय केलेलं आहे मित्रांनो, तर व्हॅलिडिटीच रिक्वायर्ड केली आहे. का रिक्वायर्ड केली माहिती नाही, का आपल्या महाराष्ट्रासाठीच ही कास्ट व्हॅलिडिटी या ठिकाणी रिक्वायर्ड केलेली आहे. ओके, तर केलेली आहे तर आहे बाबा, आता ते गरजेचं आहे, कास्ट व्हॅलिडिटी यांनी महाराष्ट्रासाठी रिक्वायर्ड केलेली आहे. ओके, आता कधीपर्यंत द्यायची आहे, फॉर्म भरतानाच लागेल का, त्याचा तर या ठिकाणी काय उल्लेख केलेला नाही, परंतु व्हॅलिडिटी मॅन्डेटरी केलेली आहे. मग आता पुढं काय दिलेलं आहे मित्रांनो, caste certificate for O B C candidate. आता जे ओ बी सी आहेत तर आपल्याला माहिती आहे हे नाबार्ड जे आहे ते सेंट्रलचे आहे, सेंट्रलचे आहे म्हटल्यानंतर ह्याला सर्टिफिकेटसुद्धा सेंट्रलचेच लागतात, विशेष करून कास्ट सर्टिफिकेट हे सेंट्रलचं लागतं. मग सेंट्रलच्या कास्ट सर्टिफिकेटला व्हॅलिडिटी असते ओ बी सीवाल्यांसाठी, मग ती कधीची पाहिजे, चोवीस पंचवीसचं तुमच्याकडे या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट पाहिजे आणि ते एक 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 चार दोन हजार चोवीस नंतर इश्यू झालेलं पाहिजे आहे. तर हे या ठिकाणी क्रायटेरिया त्यांनी दिलेलं आहे. मग तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटच्या झंझटमध्ये नसेल पडायचं तर मग तुम्ही बिंदास ओपनमधून पण फॉर्म भरू शकता, जास्त ताण घ्यायची काही गरज नाही. आणि जर तुमच्याकडे त्यांनी दिलेल्या ह्या अटी कास्ट सर्टिफिकेटच्या असतील तर बिंदास तुम्ही या कास्ट सर्टिफिकेटमधून पण फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फॉर्म भरल्यानंतर तुमची परीक्षा कुठं कुठं असणार आहे, त्याचं एक्झाम सेंटर कुठं कुठं असणार आहे, तर महाराष्ट्रासाठी जर आपण बघा, महाराष्ट्रासाठी आपल्या या ठिकाणी एवढ्या ठिकाणी काय आहेत एक्झाम सेंटर असणार आहेत. ओके, या ठिकाणी एवढ्या ठिकाणी एक्झाम सेंटर त्यांनी दिलेले आहेत. परीक्षा फी म्हणाल तर परीक्षा फी या ठिकाणी दिलेली आहे S C S T P W B D आणि एक सर्व्हिसमॅनसाठी पन्नास रुपये या ठिकाणी परीक्षा फी ठेवलेली आहे आणि बाकीच्या सगळ्या अदरसाठी सगळ्यांसाठीच, मग बाकीच्या सगळ्या कॅटेगरीसाठी सगळ्यांसाठीच काय केलेलं आहे मित्रांनो, पाचशे रुपये या ठिकाणी परीक्षा फी ठेवलेली आहे. मग या ठिकाणी तुम्हाला आता सगळी माहिती जवळपास जे जे आवश्यक आहे फॉर्म भरण्यासाठी सांगितलेलं आहे. इच्छुक असाल तर या ठिकाणी एकवीस तारखेच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि या व्यतिरिक्त पण अजून भरपूर जवळपास साठ हजार पदांच्या वेगवेगळ्या भरत्या चालू आहेत मित्रांनो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. अगोदर व्हिडिओ पहा, व्हिडिओ पाहिल्यानंतर मग डिसाईड करा तुम्ही पात्र आहात नाहीत, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरा. तर ह्या महत्त्व महत्त्वाच्या भरत्या मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक दिली, तिथं पण टाकलेलं आहे. नाही सापडलं तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि सर्वात बेस्ट म्हणजे कोणतीही अपडेट न चुकण्यासाठी आपल्या ह्या ग्रुपमध्ये पण तुम्ही जॉईन होऊ शकता. दोनशे नव्याण्णवमध्ये डेली लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड क्लास आहेत, नोट्स आहेत, टेस्ट आहेत, सगळंच आहे मित्रांनो. सरळ सेवा आणि रेल्वे भरतीचं एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सध्या ऑफर चालू आहे. लवकरच ही एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, त्यामुळे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला हे सर्व कंटेंट पण दिलं जातं आणि लाईव्ह क्लासच्या या बॅचमध्ये पण ॲड करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.